स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. या दीपावलीच्या सर्व नागरिकांना मनःपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मसालो का देव कृषीदेव मसाले, मूर्तिजापूर. प्रत्येक घरातील गृहिणींची पसंत कृषीदेव मसाले. खानदेशी चव, पुणेरी चव, वराडी चव, कोकणी चव, अस्सल वराडी चव. संपूर्ण खवय्यांना आवडेल असा स्वादिष्ट कृषीदेव मसाला लकी इंडस्ट्रीजने तयार केला आहे. तसेच देश विदेशातील स्वयंपाकघरातील गृहिणींची एकच पसंती कृषीदेव मसाले, म्हणजे एक विश्वासार्ह नाव व चवीचा बादशाह म्हणजेच कृषीदेव मसाले. मे लकी इंडस्ट्रीजचे दर्जेदार उत्पादक कृषीदेव मसाले, मूर्तिजापूर. रासायनिक पदार्थ, हानिकारक फ्लेवर विरहित शंभर टक्के नॅचरल नैसर्गिक मसाले. मसाल्याचा नैसर्गिक सुगंध आणि स्वच्छ सुरक्षित पॅकिंग. मसाले का देव कृषीदेव मसाले, स्वाद आणि सुगंधाने भरपूर. कृषीदेव मसाले का राजा कृषीदेव मसाल्याची दर्जेदार उत्पादने खरेदी करा. हळद पावडर, काश्मीरी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर, सामिष नॉनव्हेज मसाला, शाकाहारी व्हेज मसाला, जिरे आणि धनेपूड. कृषीदेव मसाल्याचे विक्रेत्या ते विक्रीकरिता वितरण, डिस्ट्रीब्युटर, डीलर, वितरक संपूर्ण महाराष्ट्र तसेच परराज्यात सुद्धा, तसेच देश विदेशात सुद्धा डिस्ट्रीब्युटर वितरक नेमणे आहे. आजच लकी इंडस्ट्रीजशी संपर्क, आजच संपर्क साधा. ॲडव्होकेट लकी विलासराव आठवले, संचालक, लकी इंडस्ट्रीज, मूर्तिजापूर. संपर्क क्रमांक ऑफिस शून्य सात दोनशे छप्पन्न पस्तीस बहात्तर अकरा. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर अकरा सतरा चाळीस, तसेच सत्तर एकवीस एकोणसत्तर अठ्याहत्तर एकोणचाळीस. अस्सल विदर्भाची चव म्हणजेच कृषीदेव मसाले, मूर्तिजापूर.
This is delicious.
M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क धनराज सपकाळ, मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव सत्तावीस एकोणचाळीस.